Jalgaon मधील हतनूर धरणाचे 8 दरवाजे अर्ध्या मीटरनं उघडलेत. 24 तासात हतनूर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये 88.4 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. दमदार पावसामुळे धरणाच्या जलक्षेत्रामध्ये मोठी वाढ झालेली आहे. हे दृश्य आपण हतनूर धरणाचे सध्या बघतोय. Jalgaon मध्ये हतनूर धरणाचे 8 दरवाजे अर्ध्या मीटरनं उघडलेले आहेत. 24 तासात धरण पाणलोट क्षेत्रामध्ये मोठा पाऊस झालाय आणि या दमदार पावसामुळे धरणाच्या जलसाठ्यामध्ये वाढ झाली आहे. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी भूषण चिंचोरे आपल्याशी जोडले गेले त्यांच्याकडून. भूषण, आत्ताच्या क्षणाला मोठा पाऊस झालेला आहे, धरण क्षेत्रात जलसाठा सुद्धा मोठा आहे. विसर्ग जो सुरू करण्यात आलेला आहे त्या दृष्टीने नागरिकांना काही सूचना दिल्या गेल्या आहेत का?
निश्चित रिद्धी, हतनूर धरणाच्या पाणलोट क्षेत्रात गेल्या 24 तासात जवळपास 88 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. त्यानंतर आता हतनूर धरणाचे 8 दरवाजे उघडण्यात आलेले आहेत. अर्धा मीटरने हे दरवाजे उघडण्यात आलेले आहेत. गेल्या 24 तासात हतनूर धरणाच्या परिसरातील अकोला असेल, चिखलदरा असेल या भागात मोठा पाऊस झालेला आहे आणि त्यामुळे हतनूर धरणाच्या पाणलोट क्षेत्रात जलसाठ्यात मोठी वाढ झालेली आहे. त्यामुळे दरवाजे उघडण्याचा निर्णय प्रशासनाने घेतला आहे. धरणाचे 8 दरवाजे अर्धा मीटरने उघडण्यात आल्यामुळे प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. नदी काठावरील नागरिकांनी काळजी घ्यावी असं आवाहन देखील करण्यात आलं आहे. रिद्धी.
जी, धन्यवाद सगळ्यात माहितीसाठी भूषण.